नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. जवळपास 7 ते 8 वर्ष जुना फ्लॅट आहे हा. आणि हा फ्लॅट आहे तपोवन कॉलनीतील आशा कॉलनीत.
व्हिडिओत नाही, व्हायरल होईल ग्रुप.
सुंदर असं नॅचरल लोकेशन आहे या फ्लॅटचं. तर बघू शकता, आतमध्ये आलो असता हा हॉल आहे.
काय म्हटला?
टाईल्स अशा प्रकारे बसवलेली आहे. वर तर POP हॉलमध्ये नाही आहे.
बँक मग याची खरेदी देईल नाही.
आणि हा स्पेस आहे ज्या ठिकाणी वॉशिंग एरिया आहे. बाजूलाच लागून आपल्याला संडास बाथरूम दिसत आहे. हा किचन एरिया आहे. किचनला असलेली एक बाल्कनी आहे समोर. किचनच्या ओट्यावरती आपण एक व्हेंटिलेशनसाठी विंडो बघत आहात. हा बघू शकता वॉशिंग एरिया आहे. बघू शकता नॅचरल व्ह्यू आहे. हा मार्डी रोडचा व्ह्यू आहे आणि गव्हर्नमेंटची जागा आहे, त्यामुळे नेहमीसाठी व्हेंटिलेशन भरपूर राहील. बघू शकता या ठिकाणी किचन आहे. किचनमध्ये बेसिन, यामध्ये दोन नळ, बाजूलाच टॉयलेट बाथरूम आहे जे की भारतीय पद्धतीचं आहे. आणि हा वॉशिंग एरिया, लागूनच दुसरं बेडरूम जे की याला अटॅच एक बाल्कनी आहे. सुंदर असं लोकेशन आपण या बाल्कनीमधून बघू शकतो. संपूर्ण लोकेशन आपल्याला हिरवगार निसर्गरम्य झाडं असलेल्या वातावरणात आपल्याला हा फ्लॅट पाहायला मिळेल. बघू शकता हे मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला मिळते. तर जवळपास 7 ते 8 वर्ष जुना फ्लॅट आहे. या फ्लॅटची किंमत 25 लाख रुपये आहे, पण हा फ्लॅट कमी जास्त भावामध्ये अर्जंटमध्ये विकणे आहे. आणि 2 BHK फ्लॅट आहे, थर्ड फ्लोअरवर आहे, लिफ्ट नाही आहे. हे दुसरं बेडरूम आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत घ्यायचा असेल त्यांनी अर्जंटमध्ये आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.